अक्षय तृतीयेला राजयोगांचा मेळा या राशींच्या कुंडलीत लक्ष्मी सोन्याच्या पावलांनी येऊन देणार करोडपती व्हायची संधी वैदिक ज्योतिष पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते दोन हजार चोवीसमध्ये दहा मेला अक्षय तृतीयेचा मुहूर्त जुळून आला आहे या दिवशी केलेल्या गोष्टी व त्यांचा प्रभाव अक्षय म्हणजेच कधीही न संपणारा असतो असे मानले जाते अक्षय तृतीया हा अत्यंत पवित्र अशा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दहा मेला यंदा अनेक शुभयोग जुळून येणार आहेत या दिवशी गजकेश्री राजयोग तसेच मंगळ व बुधाच्या मिलनाने मीन राशीत धनयोगसुद्धा निर्माण होत आहे दहा मेला रवियोगसुद्धा तयार होत आहे या राजयोगामुळे राशीचक्रातील चार राशींच्या नशिबात प्रचंड यश धनसंपत्ती पदप्रतिष्ठा येण्याची सुरुवात होणार आहे येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला माता लक्ष्मी करोडपती होण्याची सुद्धा संधी देऊ शकते या चार राशी कोणत्या आहेत हे पाहूया अक्षय तृतीयेपासून या चार राशी होतील करोडपती वृषभ रुशवरास। राशींच्या रुशवरास। मंडळींना अक्षय तृतीयेचा मुहूर्त लाभदायक असणार आहे या राशींच्या मंडळींना मनसोक्त आनंद लुटण्याची व यशस्वी आयुष्य अनुभवण्याची संधी मिळू शकते आर्थिक मिळकतीचे स्रोत वाढतील आर्थिक स्थितीत सुधारणा आल्याने मानसिक आरोग्यसुद्धा स्थिर व सबळ राहील व्यवसायातून प्रचंड मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे गुंतवणुकीवर भर द्या सुरुवातीचे काही दिवस कठीण जातील पण नंतर यश लाभत राहील मिथून रास मिथून राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेला शुभवार्ता मिळू शकते आपल्या बँक बॅलेन्ससहित खर्चाचा आकडा वाढवणारा असा हा कालावधी असेल तुमच्या मनाला व शरीराला आराम देण्यासाठी पैसे खर्च करण्यास सक्षम व्हाल कामाच्या ठिकाणी तुमचे हितशत्रू दूर होतील नोकरदार मंडळींना पदोन्नतीसह पगारवाढीचासुद्धा फायदा होऊ शकतो अडकून पडलेली कामे मार्गी लागतील तुळरास तूळ राशीच्या लोकांसाठी दहा महिनंतर पुढील कालावधी नशिबाला चमक देणारा सिद्ध होऊ शकतो आयुष्यात सुखसमृद्धी लाभू शकते समाजात मान सन्मान वाढीस लागेल नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी आपले म्हणणे सिद्ध करता येईल त्यामुळे तुमच्याविषयीची मतं बदलू शकतात विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याची संधी मिळू शकते धनुरास धनुराशीच्या व्यावसायिकांना किंवा व्यापाऱ्यांना अक्षय तृतेचा मुहूर्त शुभ ठरू शकतो गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची चिन्हे आहेत आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी वाढवडिलांच्या संपत्तीची सुद्धा मदत होऊ शकते कौटुंबिक नाती सुधारतील वैवाहिक आयुष्यात गोडवा वाढून तुम्हाला भरभराटीसाठी जोडीदाराची मदत मिळू शकते विवाह इच्छुक मंडळींना चांगले स्थळ चालून येऊ शकते